ह्यो इकडे भावेश भेटलो, आता प्लॅन बघूया ॲक्टिवा की कॅन्सल झालो तो. तर ही सगळी भावेशाची मंडळी ही बघा. थांबा थांबा, मालक येऊ दे जरा, थांबा. रोवून आणू गेलो काही ती काढून ठेवलेली. मित्रांनो जाता जाताच वेली दिसलेत आणि एवढे वेली माका वाटतं बस होतील. हे कारेड्याचे वेली आपण कुर्ले पकडतो हे ना. तर हा बघा, हा तयार झाला गाया. तर ह्याने खेकडे पकडणार आज आपण. तर वेल संपवलेत. भावेश मोजताय किती बनवले, पस्तीस. किती भावेशने इकडे गाया टाकलाय. हा बघा, दिसणार नाही, त्या दगडामध्ये गाया टाकलाय एक. तर चला आता पहिलोच गायो इथं आहे. कुर्ली बघ, इथूनच दाखवतो. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे पाच वाजलेत आणि पाऊस नाही. यांचं भन्नाट प्लॅन होतो आज, तर बोलले चला व्हिडिओ तरी बनवूया. व्हिडिओ बनवतो अजिबात मूड नव्हतो, झोपलो होते दुपारी मरणाचो, झोपेतनं उठूनच आलो. ॲक्च्युली खेकडे पकडायचा प्लॅन आहे भावेशचा, दुपारपासून बोलतोय खेकडे पकडूया खेकडे पकडूया गाये घालून. तरी यावर्षी आपण गाये घालून अजून खेकडे पकडले नाही, पाऊसच मरणाचा होतो, त्याच्यामुळे काय पॉसिबल नाही झाला. तर आता पाऊस गेलो हा साधारण दोन चार दिवस, व्हाळाचा पाणी पण निवळ झाला आहे, म्हणजे क्लिअर झाला आहे. त्याच्यामुळे भावेश बोलतो गाये घालूया, माझ्यासाठी तरी घालूया दहा एक. तर सड्यावरती आलोय, भावेश भेटतो का बघूया आणि गाये बनवूया वेल भेटले तर. तर हा रोशन पुढे चालतोय आणि भावेश पुढे कुठेतरी गेलाय. थोडंसं ना लवकर यायला पाहिजे होतं आपल्याला. आता वाजले पाच वाजायला आलेत, पाच मिनटं असतील कदाचित पाचला.
वेळ नाही एका जागेवर भेटू का?
झालाय उशीरच, प्लॅन हो फ्लॉप माका वाटता बहुतेक. ह्यो इकडे भावेश भेटलो, आता प्लॅन बघूया ॲक्टिवा की कॅन्सल झालो तो. हो ह्यो गोरवा घेऊन चाललो घरी.
मग घरी गेली खय?
तुमच्या बरोबर तुम्ही बनवला असाल रे तिघांनी मिळून.
मी तुझ्या भरोशावर बोलले भाव्यान सड्यावर बनवला नसती म्हणून मग पिशवी पण घेऊन आलेलो, म्हणून गाडी घेऊन नाही आलेलो ना.
होय तर आमका वाटला तू सड्यावर आलस बनवलं शील.
वेली खय नाही तेच बोलतो.
तर ही भावेशाची सगळी मंडळी बघा, ही रस्त्यान जाऊचा नावच नाही आणि म्हणतात गाय घालूच, तर ही जाऊ सात वाजवती घरी.
आपल्या किती बनवू आता
तर ही मंडळी पांगताय बघा, दिवसभर चरली आहे तरी पण बघा एक एक खय आहे. हे बघा इकडं पण आहे बघा.
हो तू काय आणू काय गेलं?
आणि भावेश गेलो पान काढूक, त्यांना कधी रोवना काढला ना पळपडी, ती तिकडंच गाडग्यावर ठेवून आलो. जा अंजा बघताय नंतर किती आधी हत्ती पासात तर बस झाली. जा
बस झाले घरी हत नव, घरी हत नव.
एकट्याक व्हायत ना, जा बटाटा खाऊचो तरी दिवस येणार नाही आज. जा आम्ही बघतो जा तू.
तिकडे जाते तुमच्यावर भराव
अरे दोन राखण दोन राखणं दे का पाठवलंय रोशन, तिकडनं फिरव जा रे, इकडनं जा इकडनं वर पास ना ती बघ वर पणत.
ती वाट इकडं आहे बघ.
हा खाली घेऊन ये जा.
तर ही सगळी भावेशाची मंडळी ही बघा. थांबा थांबा, मालक येऊ देत जरा, थांबा. रोवनानू गेलो काही ती काढून ठेवलेली. ही सगळी बारकी मंडळी आहे. ओ गुटगुटीतच झालो आलं. ये ये ये. आता वाटेला लागली, आता जातील वाटेने. इथे कसं कातळ आहे ना, चरत होती. चला भावेशान रोवना किती काढला ना बघूया. दाखवा दे रोवना, दाखव दाखव.
नाही माल मोठं व्हायचं हो बघ.
हम्म होय रे, फुललेली आहेत मित्रांनो, पण एकदम चांगली आहे ती बघा.
हा
पासा आहेत, मस्त आहेत तरी पण भावेशाक होतील, सांगतोय ना तुका. मित्रांनो जाता जाताच वेली दिसलेत आणि एवढे वेली माका वाटतं बस होतील. हे कारेट्याचे वेली आपण कुर्ले पकडतो हे ना. तर एका फळा येतं तेवढी एवढी कडू कारेट्याची, म्हणजे दिवाळीला आपण कारेटी फुटतो ना अंगठ्याने, त्या कारेट्याच्या वेली आहे. तर बरीच मंडळी ना विचारत बसते की ह्या कसल्या वेली नेमकं. तर ह्याला आता नेमकं काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे कारेटी बोलतात. छोटी काकडीसारखी असतात, छोटीशी, कडू कडू असतात. तर रोशनानं वडला ना सगळे लगेच आणि पिशवीत भरून खाली जाऊन बनवूया आपल्या घराच्या इथं. तोपर्यंत भाविष्याची गोरवा पळाली. हा भाविष्याची गोरवाची फायरिंग लावची आणि ती पळतत नाही.
होय.
आहे ते मुळा मुळा उपडून टाक सगळे, म्हणजे घाण पण गेली शेतातली रे. शाबास. साधारण बनवूया रे चाळीसशे एक. तुका दहा कुर्ले, भाविष्याक दहा कुर्ले, बस झाले. हो ट्रेलर आहे मित्रांनो, आजची व्हिडिओ म्हणजे ट्रेलर असणार आहे. आता एवढी मेहनत करूची जा तर व्हिडिओ साधारण बनवतोय. तरी बघा एवढे वेल सापडलेत, म्हणजे अजून भेटतील इकडे आसपास आहेत बरेच, पण एवढेच काढले सध्या तरी. आणि हे अशी गाई बनवायची, म्हणजे बंडल बनवायचं रशीचं साधारण.
तिथं तुळशी
हे ठेवत नाही तर बांधू पण काय
हम्म. तर हा बघा हा तयार झाला गाया. तर ह्याने खेकडे पकडणार आज आपण.
दाखवाय दाखवते कसे धरू ते.
भन्नाट पद्धत असते गाय घालून कुर्ले पकडूची. एक गायो बनवला हो गंप्यान बनवला आणि एक हो गंप्या पण ॲड झालो आत्ताच, त्याका बोलवलेलो
तर गाय बनवू हे फक्त गाय.
श्रमदान करूक, श्रमदान करूक आमच्यासाठी थोडंसं श्रमदान करूक बोलवलेलो.
हा.
नाही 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 मग
मग कुर्ले हवे गंप्या, तू घरी जा.
घरी जा, आताच जा, वाट तू काय सांगतो.
अरे तू खायच्या ह्याच्यावर एवढा काय तू म्हणजे कुर्ले ढावार नेऊन टाकू लागते तेव्हा.
होय. तर मित्रांनो कुर्ले जास्त भेटणार नाही. तरी बघा तीन गाय झाले, भावेशच्या हातात एक.
आवरा तेव्हा समज एका गार पासा पासा तेव्हा
होय भावेशच्या हातात एक,
मग त्याच्याला बोलव
म्हणशी अपेक्षा
चौथा गंप्या हा पाचवा.
माका पण.
तर तिघजण बनवतात ना, पटापट होऊन जातील. शाबास गंप्या.
प्रोफेशनल बनवा, नेऊन सारखं बनवू नको.
गंप्यान कालच कुर्ले पकडला ना, होय ना?
होय का?
उगाच मरणाचे कुर्ले आणले.
तर गंप्याने काल दहा बारा कुर्ले आणल्या मस्तपैकी गरवून, मोठ्या गांडूळने गरवून ना वरती. भावेश हसता, हेकनी माहित नाही रे,
अरे तसा नाही, तसा नाही.
फोटो पण हा अजून.
यांना फोटो दाखवला ना माका, म्हणूनच मी म्हटलंय मारणाचे म्हणजे दहा बारा मारणाचे झाले भावेश.
अरे ह्यो मरणाचे म्हणतात, तू दहा बारा म्हटलं म्हणून असं मला.
किती होते सांगू?
हा मग सोळा कुर्ले पकडला ना गंप्यान, दहा बारा काय सांगतो, सोळा कुर्ले पकडला.
सोळा कुर्ले होते.
मग तू दहा बारा म्हटलं म्हणून इज्जत गेली, माका असो आला.
मी अंदाज बांधला रे, मी मोजले नाही ना रे.
उद्या संगीतन खारियार नेते दहा बारा गमत्यान सोळा पकडला आणि माका अभिषेक तरी पकडू हवे.
बत्तीस ते बत्तीस.
ए तुमचा तोंड कमी चालवा आणि हात चालवा पटापट. वाजलेलं येत मित्रांनो, काळोख होतात. हा म्हणताना इथं व्हाळात जाऊचा खाली आणि गाय घालून येऊचत.
टाकून यावा पटकन. हा म्हणताना
हेका पबजी खेळू तू असं.
टाकू काय नाही लागत.
नाही चार आणूक जाऊची आहे.
होय ना, ते एका तुका सोप्याजवळ पिटाळतय.
मेल्या इथं मच्छर चावला तुम्ही घेतलाच खायच्या ठिकाणावर. ही बघ कशी फिरता ती.
कोण मच्छर सग मच्छर सगळीकडेच चावणार आता, जंगलात मच्छरच असता.
मेली नाही.
तर वेल संपवलेत. भावेश मोजताय किती बनवले? पस्तीस. किती? छत्तीस. एक एक्स्ट्रा बनवला बरं, परफेक्ट सांगितलं रे मी. हा एक
आणि तो एक चार अडतीस.
सदतीस आणि अडतीस, चाळीस करून टाक, चाळीस तरी. तर आज फक्त काय साधारण अंदाज घेऊचा कुर्ले किती भेटतात ते.
ट्रेलर आहे
चाळीस एक गाय बस होतात.
माझा अंदाज चाळीस एक होतो बरं.
मी पन्नास बोलले, तू मोठं मोठं बनवला.
तर दोन तीन अजून बनवून टाकूया, पिशवीत भरूया आणि व्हाळात जाऊया सरळ पोता घेऊन. सारखा सारखा भिजवक लागता व्हाळात जाऊन. अख्तर या भावेश, कपडे एक तर सुकत नाही, यो पाऊस तरी थांबताय. चला मित्रांनो, गाय भरलीत पिशवीत आणि अडतीसच आहेत, चाळीस नाही गेले. तर व्हाळात चाललोय, धरणापासून वरती घालूया. तर इथूनच सांगतो काय करायचं माहिती आहे, आपण आता जी गाय बनवली ना ते एक एक गाय असा ठेवायचा, जिथे खेकडा येईल अशा जागेवरती ठेवून द्यायचा, दोन दगडात किंवा तीन दगडात, पण घट्ट ठेवायचा, खेकडा घेऊन जाणार नाही असा ठेवायचा एकदम गाया.
वरती नाही आता तू
ही वाट पण आता थोड्या दिवसांत पाठ होईल तुमका, कारण इकडूनच जातो ना साधारण कायम. तर व्हाळाचं पाणी थोडंसं जास्तच असेल, कारण पाऊस आताच गेलाय दोन दिवसापूर्वी. पण काय हेका थारो होता भावेशाक,
देव कधी खाया नाही ना
कुर्ली बरेच दिवस खाल्लेली नाही ना मित्रांनो, त्याच्यामुळे.
अर्ध्या गायाची.
तर असे गाय घालणार आपण आता, आणि नंतर रात्री येणार साधारण दीड दोन तासानंतर बघायला, चेक करायला. तर गायावरती खेकडा येतो खायला वेल, तर हा वेल खेकड्याला खूप आवडतो. तर आजूबाजूचे खेकडे येतात खायला गायावरती, ते मग रात्री पकडणार आपण टॉर्चवरती, बघूया रात्री किती येतात ते. तर रोशन तिकडे पहिलाच गाया टाकायला गेलाय, इथे एक टाकला पाहिजे इथे मध्ये. तर अशा जागा बघून टाकायचे गाय. पाणी बरंच कमी झालंय, पाऊस दोन तीन दिवस गेला ना तरी पाणी लगेच कमी होतं.
मिलेगा रात को बड़ा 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 कापाट मिलेगा
काय बडा बडा खापार मिलेगा ना, नाही तो एवढा साडेसात किलो का मिलेगा.
मिलेगा मिलेगा इधर भी गाया घालने का
माका वाटतं इथे टाक, इथे कुर्ली येत.
इसका सांगता नाही रे.
होय टाक टाक, इली तर इली. कुर्ले पकडशी तू की रोशन पकडू दे?
मी धरतोय दोन या किती तरी
रोशन पिशवी तरी तूच पकड कुर्ले सगळे. अडतीस गाय टाकायचे आपल्याला, अडतीस जागेवरती. भावेशने इकडे गाया टाकलाय, हा बघा दिसणार नाही, त्या दगडामध्ये गाया टाकलाय एक. तर चला आता
इथं नाही टाका.
तर इकडे खेकडे ना सापडतात भरपूर, पण एकदम असे मोठे पण नाही सापडत. खालती थोडंसं गेलो ना आपण तिकडे मोठे मोठे खेकडे सापडतात. तर इकडे पण सापडतात मोठे, पण जास्त नाही सापडत एकदम. हो बघा खायना चढताय तो. साधारण असो मुरगळूचो गायो आणि घालूचो, म्हणजे वास येता चांगलो, वास सुटता, मग कुर्ले पण येतात चांगले. जवळून दाखवतो तुम्हाला गाया कसा टाकायचा. हा बघा असा मुरगळायचा, असो मुरगळूचो जरा वास येता म्हणजे चांगलो. दगड शोध आधी, माका वाटत तर ठेवून देतं की काय आता. तर हे घ्यायचे असे दगड. अगोदर आम्ही तीन ठेवायचो लहान असताना, आता एक दगड कमी झालो, आता दोनच ठेवतो.
मोठा तरी ये नाही तर सुपाट येते.
मोठा ये हुकमी ये मोठा.
झाली मी चल.
हो बघा असो ठेवायचो गायो दोन दगडाच्या मध्ये, आणि वडून बघायचो जरा येता का इझी, नाही तर खेकडा मोठा आला ना कुर्ला तर घेऊन जाईल लगेच.
हा
तर इकडे एक टाकूया, असं वाटतं इथे खेकडा येईलच या दगडात ना बिगडात ना बाहेर, म्हणजे जिथे वाटेल ना आपल्याला इथे खेकडा येऊ शकतो तिथे टाकायचे.
ए
हा वरती टाक तिथं थोडंसं कोपऱ्यात
ये दे बाबा कुर्ल्या. ते या कोपऱ्यातच काय नाही जाली नाही एकदम टाका.
टाकला इथे, ती गँग गाय टाकता. इथे एक खेकडा येईल, त्या दगडातून पण येऊ शकतो. इकडे आपण आलोय अष्टाच्या कोंडीवरती आणि पाणी आज खूपच कमी झालंय. तर ही चूल बघा आपली, त्या दिवशी आपण मागे चिकन बनवलं, त्याच्यानंतर परवा भजी बनवली आपण ह्याच्यावरती. म्हणजे कुकिंगचा स्पॉट मस्त आहे आपला पावसाळ्यातला, मजा येते आंघोळ करताना कुकिंग करायला. इकडे बघताय भावेशने इथे लिहून ठेवलंय भजी सव्वीस सात दोन हजार चोवीस, म्हणजे सव्वीस तारीखला आपण इथे भजी बनवली. तर भावेशने इथे काय टाकला, भावेश म्हणतो इथे टाक, इथे कुर्ला येतात, त्याका सांगते तिथे पण येईल, तो नाही म्हणता आता माझो काय तिथे टाकू सांगतोय. रात्री दाखवते तुमका कुर्ला भेटता की नाही मोठा. आता रात्री तुका दाखवतोय केवढा कुर्ला भेटता तिथं माझ्या जाग्यावर.
बारका साडे पाच किलोचा भेटत तेव्हा समजत.
हा हम्म दाखवतोय थांब, तुझ्या जाग्यावर काय पण नसत, एक चिपूट असत बारीक,
ह्यो खय टाकतो बघू लागत माका दी नाही तर टाकू त्या भाईच्या झाडात.
इथं टाकलं इथं.
तो बरोबर टाकला ना. तर आता पाणी ना परफेक्ट झालंय गरवायला, पण आपण गांडूळ घेऊन आता गरवलं ना तर आता खेकडे दिसतील आपल्याला. अं, इकडे तिकडे बाहेर येतो ना खेकडा गांडूळच्या वासाने, तो दिसतो खेकडा. म्हणजे आता मजा येते खेकडे पकडायला, दिसतात तेव्हा. त्या दिवशी आपण आलो होतो ना दोनदा, तर गडूळ पाणी होतं. तर आता ट्राय करू नंतर कधीतरी टाइम भेटला की गरवायला परत येऊ खेकडे पकडायला गांडुळाने.
तर अजून बरेच गाये शिल्लक आहेत, ते गायी पटापट टाकतो आणि नंतर भेटतो जाता जाता. तर मित्रांनो साडेसहा झालेत आणि आपले गाये टाकून झालेत, पाऊस पण नाही आला. तर लास्ट गाया बावीस तिकडे टाकतोय मागे. तर आता गायी टाकून झाले ना की साधारण दीड दोन तासानंतर यायचं. मग खेकडे ना त्याच्यावरती खात असतात, वेलीची पानं खात असतात त्या वेलीची. तर साधारण साडेसात झाले, साडेसात साडेआठ साडेआठला आपण येऊ बघायला व्हाळात परत टॉर्च वगैरे घेऊन खेकडे किती भेटतात ते नंतर समजेल आपल्याला. तर मजा येणार आहे. आता जर भिजलो नाही पण रात्री मला वाटतं भिजायला होईलच, पाऊस आला नाही, मेहरबानी केली पावसाने पण. तर मित्रांनो वाजलेत नऊ आणि आपण चाललोय आता खेकडे पकडायला. यायचं होतं साडेआठला, थोडेसे उशिरा चालू आहे. कसं माहिती आहे कुर्ले भेटो कवी.
नाही तर कुर्ले यायचे ना असा व्हायचा.
तर गंप्या पण येलो कुर्ले बघू किती भेटतात ते. ए पहिलो गायो खायचो बघूया, चला पहिलो बघूया आधी कुर्ले आलेत काय त्याच्यावर ना समजतील.
कसं काय हा तू
पहिलोच गायो इथं आहे. कुर्ली बघ इथूनच दाखवतो,
एवढा पुढं कोण येईल?
बघ आहे काय रापून ये लगेच.
नाही ते स्पॉट बेकार आहे, कोणी पण नाही भेटले.
पहिलोच गायो हा. इथं जर खोईन पण फुकट गेली होती, गायावर काय कुर्ली येणार. तरी बारीक बिरीक काढून दाखवलं तर साडेसात किलोचा घाडबाड केला ना म्हणजे हाय वाटा ना.
रोशन हाय मग, हाय म्हण रोशन.
रोशन हाय म्हण रे, इज्जत जायत.
नाही
हाय शाबास, आण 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 केवढा आहे बघूया. पहिल्याच गायावर कुर्ली भेटली आपण. हा चांगली आहे मित्रांनो, चांगली आहे ही बघा, एकदम लहान नाही हा, टाकून देऊची नाही हा.
काय
डेंगी आहे डेंगी भावेश, त्या भावेशा खवट डेंग मोठं मोठं तर आता शोधू लागतील. भावेशाने इथं गायो घातला ना काहीतरी आहे.
का दगडात नाही त्याच्यात हळू हात घाल, डेंगोच तो बाहेर आलेलो.
होय इथे आहे बघ दगडात त्या कुर्ली चावत चावत
हळू हात घाल, चावलो तुझा काय कारण नाही या.
हाय तरी म्हण रे.
रोशन बारकाचे काढ.
हा बघा काढला न मस्त शाबास, काढला न काढला न जालिम गाया निघाला दोन्ही पण. या या पुढे या. हा, तरी रापून काढीत रोशन, रोशन काढला रापून. ही काय गायोच फुकट जायत नाही आपण, डेंग नाही भावेश, डेंगी येत
गंप्या धर. काय झाला वा आता
भावेश का माहिती असत
पाणी कमी येणार रे.
इथं दिसत कुर्ली.
इथं पाठी दाखव. इथं डेंगरी पण दिसताना मुश्किल झाली या. माहिती इथं डेंगरी पण नाही या.
हम्म. हो गायो मित्रांनो, तीन गायावर तर खेकडा भेटला बारीक बारीक, पण ह्याच्यावर काय कळत नाही, दिसतच नाही. डेंगी आता आहे काय बघ साडेसात किलोची तरी अजिबात नाही.
नाही.
फुकट गेलो मित्रांनो, पहिलोच गायो फुकट जाऊ सुरुवात झाली रे गाय.
सुरुवात झाली आहे, सुरुवात झाली, फुकट जाऊ.
चला
आता काय कडा नाही या.
हा हा हे काय मित्रांनो, हे काय कुर्ली हा.
साधारण ती किलो एक दुसरी पळाली.
हो कसो जालिम टाकलेलो ना रे. दाखव इकडे दाखव, कुर्ली दाखव. ही बघा, ही मस्त भेटली एक.
य मेल्या लय पळतत जोरा जोरात, कुर्ले काय पळतत,
पाहिले मोठे मोठे आणि सगळं बघितलं, गाय खाऊन गेली.
हे मरणाचं धावतात मित्रांनो, काय सांगू तुमका. इथं बघ रे, एक एक मेल्या एकाच्या पुढं असंच कुर्ली आहे ती कुर्ली दिसता बघ त्या साईडने मोठी दगडा हो बघा, बोडून कुर्ले पकडता हो, सारखो भिजवण्याच्याकडे कपडत एवढं.
हा श्वास जास्त घे.
हा भावेश
बघायची रे,
ऊन पडताना रे, ये आता असा ऊन पडताना कपडं सुकलं रोशनाचं बघ ते.
बार नाही
हा तू बघून येवा दोघ जण हाय काय
खाल्ल्यावात ना खाल्ल्यावात ना
खाल्ल्याबाद ना हा म्हणता, बघूया आता. होती रे नाही म्हणता नाही रोशन.
नाही म्हण.
हाय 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 बऱ्याच वेळानं हाय म्हटला ना तोंडात ना शब्द निघालो. हाय दाखव, हा चांगले दाखव दाखव इकडे दाखव.
अरे बाबा नाच तुला मस्त एक नंबर खायचा.
हाय हाय एक नंबर साईज.
बाबा
चला वर वा. अष्टाच्या कोणी तुमका सांगितलं होतंय ना, इथं कुर्ला भेटत आपल्या गायाक मोठा. बघतोय आधी हाय काय की फुकट गेलो गायो. मित्रांनो कुर्लीत नाही ह्याच्यावर, भावेशाच्या वर तरी हा काय माहित नाही. पाऊस पण येत आहे, छत्रीने आणली आहे.
बघ
हा ही बघा गंप्याने अशीच पकडली आहे मस्त मोठी. आणि रोशन इकडे राबताय. रोशन हा नाया हा होती ही बघा. यश कॅमेरामॅन येऊच्या अगोदरच पकडून मोकळं होत भावेश.
पिशवी वाला मला बघितलं खय की पुढंच येत. अरे बॅग बघते आम्ही आता.
गंप्याला अजून एक खेकडा भेटला सुक्याला, हा बघा. टाक टाक तू पिशवेत टाक.
तू बापरी बघ,
गंप्यान दोन कुर्ले पकडला ना सुक्याक, वाढवला दोन कुर्ले गंप्यान.
दोन कुर्ले वाढवले. तू दाखवूच कोण हव्या दाखव.
लांबना दाखव, जवळ ना दिसत कुर्ली त्याका. लास्ट गाय ऐक ते, ए लास्ट गायला तरी काढ एक. हा होय दाखव बघूया आण आधी. ही बघा ही लास्ट कुर्ली भेटली, हा लास्ट खेकडा भेटलाय. ए अगदीच काय नाही असं नाही, एकाच रसो आता राट. चला मित्रांनो घरी जाऊन कुर्ली दाखवतोय आता. चला हा गंप्या वत.
ते बाहेर पडते का त्या दोन ती बाहेर पडली, बाहेर पडली बघ. चावली असते त्यांना
हे बघा
आवाजच येलो नाही.
आवाज कसो येईल खाळ.
नाही तर मोठी राहिली
मोठी राहिली गंप्या. हा गंप हा ही बघा अजून.
आवाजच नाही इलो.
तर हे बघा एवढे खेकडे भेटले म्हणजे किती सांगू तुम्हाला, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा खेकडे भेटले मीडियम साईजचे. हे बघा.
आणि त्यापेक्षा खाडीत ना तरी बरी आणतो आम्ही.
बरोबर झाला
तर भावेशाक मोठं डेंगं पाहिजे होतं. भावेश मोठं डेंगं खाली भेटतं तिकडं नाही, खाली घालूक लागतात काय ते का जास्त नाही असतं तिथं.
असतं तिकडं.
कसं ट्रेलर होतो ना हो. चला चला पिशवी घाबरले काय पण म्हण, एवढी पिशवी नेतात कुर्ले एक बारकी नेवची होती तुका.
तो रायाचे नेला पिशवी.